तूळ राशी भोगलेले दिवस व पुढील दिवस, कपटी नातेवाईक आणि स्वार्थी मित्र. तूळ राशीने भोगलेले दिवस. तूळ राशीच्या जीवनात मागील काही वर्ष म्हणजे सतत चालणारी एखादी अदृश्य परीक्षा होती. आयुष्य आपल्यावर का रागवलं आहे हेच कधीकधी कळत नव्हतं. शांत राहायचं, विचारपूर्वक वागायचं आणि सर्वांना समजून घ्यायचं असा तुमचा स्वभाव. पण जगाने मात्र तुमच्या शांततेचा फायदा घेतला. काही नाती जी आधी सुरक्षित वाटत होती ती अचानक तुटली. काही लोक ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला त्यांनी तुमच्या पाठीमागे वेगळेच खेळ खेळले. घरात, समाजात, कामाच्या ठिकाणी, मित्रपरिवारात जिथे जिथे तुम्ही मनापासून प्रयत्न केले तिथे तिथे तुम्हाला अपेक्षापेक्षा जास्त दुखापत झाली. कधी पैशांचं नुकसान झालं, कधी प्रतिष्ठेवर आराखडे आले, कधी एखाद्या जवळचं नातं पाण्यात गेलं, तर कधी एखाद्या मित्राच्या वागण्याने मन तुटलं. तुमच्या सद्गुणांना, सभ्यतेला आणि शांततेला अनेकांनी कमकुवतपणा समजलं, पण तुम्ही तोंड उघडलं नाही. तुम्हाला वाटलं वेळ जाईल, लोक समजतील, परिस्थिती बदलेल, पण वेळेने उलट तुम्हाला आणखी कठीण वाट दाखवली. याच काळात तुमच्यातील मानसिक ताकद चौपट वाढली. या काळाने तुम्ही मनाने परिपक्व केलं. तुम्ही कोणाच्याही आधाराशिवाय स्वतः उभं राहण्याची क्षमता शिकला. हा भोगलेला काळ तुमच्या अंतरंगात खोल उमटला आहे, पण हाच काळ तुमचं भविष्य घडवणार आहे. पुढील दिवस तूळ राशीसाठी आता तुमच्या जीवनातले दिवस बदलत चालले आहे. ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देत होत्या त्या आता हळूहळू दूर जात आहे. ज्या लोकांनी तुम्हाला खाली खेचलं त्याच लोकांपासून आता तुमचं नातेसंबंध आपोआप कमी होईल. पुढील दिवसांची पहिली मोठी खूण म्हणजे स्थिरता. मनातील हालचाल कमी होईल. ज्याचं उत्तर तुम्हाला आजपर्यंत मिळत नव्हतं ते अचानकपणे स्पष्ट व्हायला लागेल. दुसरी खूण म्हणजे नात्यांमध्ये बदल. काही जुनी नाती स्वतःहून तुटतील. ज्यांनी तुमच्याकडे फक्त स्वार्थासाठी पाहिलं त्याचं खरं रूप उघड होईल. मात्र त्याचवेळी काही नवीन आणि मनापासून साथ देणारी माणसं तुमच्या जीवनात येतील. तिसरी खूण म्हणजे प्रगतीचा दरवाजा उघडणे. कामात, करिअरमध्ये, पैशांच्या बाबतीत अडकलेली वाट मोकळी होईल. काही चांगल्या संधी अचानक तुमच्या समोर येतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आत्मविश्वास परत वाढेल. आतापर्यंत तुम्ही शांत बसून परिस्थिती सहन केली. पुढील दिवस तुम्ही स्वतःसाठी उभे राहू लागाल. जिथे अन्याय झाला तिथे आवाज द्यायला शिकाल आणि ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांच्याकडून प्रेमाच्या अपेक्षा ठेवणंही कमी होईल. हा बदल तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता तुम्ही लोकांसाठी नाही तर स्वतःसाठी जगायला शिकत आहात. आता कपटी नातेवाईक त्यांचा खरा चेहरा. तूळ राशीला नाती फार प्रिय असतात. घरातील शांतता टिकावी, सर्वांना आदर मिळावा, कोणाचं मन दुखावू नये अशी तुमची इच्छा असते. पण हा चांगुलपणाच सर्वजण आदर करत नाही. कपटी नातेवाईकांची पहिली खूण म्हणजे त्यांचा गोड वेगळा स्वभाव असतो. तुमच्यासमोर ते तुम्हाला कौतुकाचे वाक्य सांगतील, पण तुमच्या मागे त्यांची जीभ धारदार तलवारीसारखी काम करत राहील. आणि दुसरी खूण म्हणजे तुम्ही अडचणीत असताना त्यांचा बदललेला आवाज. त्यांच्या शब्दांमध्ये मदत दिसेल, पण मनात सहानुभूती नसेल. ते तुमच्या परिस्थितीचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करतात.
तिसरी खूण म्हणजे तुमच्या यशावर त्यांची चिडचिड. तुम्ही प्रगती केली की त्यांचं मन अस्वस्थ होतं. ते तुमचं कौतुक करत नाहीत, उलट एखादी कमी काढून तुमचा आनंद हिरावून घेतात. आणि चौथी खूण म्हणजे तुमचं गुपित इतरांना सांगण्याची त्यांची सवय. ते तुम्हाला विश्वास देतात, तुमच्याकडून माहिती काढतात आणि नंतर तीच माहिती वापरून तुमच्याच विरोधात वातावरण तयार करतात. आता पुढील काळात या नातेवाईकांपासून तुमचं अंतर वाढणार आहे. तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारं खोटं प्रेम समजेल आणि तुम्ही त्याच्याकडे भावनिक पद्धतीने गुंतणं थांबवाल. यामुळे त्यांची शक्ती कमी होईल आणि तुमचं जीवन शांत होईल. आता स्वार्थी मित्र त्यांना कसे ओळखाल? तर तूळ राशी मैत्रीला मनापासून जपते, पण मित्र खरे आहेत की फक्त स्वार्थासाठी आहेत हे ओळखण्यात तुम्ही कधी कधी चुकता. स्वार्थी मित्रांची पहिली खूण म्हणजे त्यांचा वेळ. ते तुम्हाला फक्त त्यांना गरज असते तेव्हाच फोन करतात किंवा भेटतात. तुम्हाला गरज असते तेव्हा ते नेहमीच व्यस्त असतात. आणि दुसरी खूण म्हणजे तुमच्या यशावर त्यांची शांत प्रतिक्रिया. एखादा खरा मित्र तुमच्यावर आनंद व्यक्त करतो, पण स्वार्थी मित्र मात्र शांत राहतो आणि विषय बदलतो. ते तोंडाने म्हणतील छान झालं, पण मनात त्यांना तुमची प्रगती खटकते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या गुपचूप स्पर्धा ठेवण्याची त्यांची वृत्ती. ते तुमच्यावर वरचढ धरायचं सतत पाहतात. तुम्ही जे करतात ते स्वतःला पुढे सिद्ध करण्याचा प्रयत्नही करतात. आणि चौथी खूण म्हणजे तुम्ही सांगितलेली गुपितं इतरांपर्यंत पोहोचवणं. हे मित्र तुमच्यावर विश्वास दाखवतात, पण तुम्ही वळताच तुमच्या बोलण्याचा वापर करतात. पाचवी खूण म्हणजे केवळ तुमच्याकडून फायदे मिळवणं. ते तुम्हाला त्यांच्या प्रसंगी बोलावतात, तुमच्याकडून सल्ला घेतात, मदत घेतात, पण बदल्यात कधीच तुमच्यासाठी उभे राहत नाही. या सर्व खुणा पुढील काळात तुमच्यासमोर उलगडणार आहेत. तुम्ही त्यांच्या वागण्यातील सूक्ष्म बदल पकडाल आणि या जाणीवेमुळे तुम्ही स्वतःला वाचवाल. हे बदलणारे दृष्टिकोन तुमच्या जीवनाला शांत, स्थिर आणि सुरक्षित आता बनवणार आहेत. तूळ राशीचा प्रवास नेहमीच संतुलनाचा असतो. तुम्ही मनाने शांत, स्वभावाने सभ्य आणि नात्यांबाबत प्रामाणिक असता. पण या गुणांमुळेच जीवनाचे तुम्हाला काही कठीण धडे दिले जाते. ज्याने तुम्ही आपले समजलं त्यांच्याकडूनच तुम्हाला जखमा मिळाल्या. ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला त्यांच्या स्वार्थाने तुम्हाला तडफडलं. काही नातेवाईकांनी तुमच्या निरागसतेचा फायदाही घेतला. काही मित्रांनी तुमच्याशी केलेल्या मैत्रीचा पूर्णपणे अर्थच बदलून टाकला. पण हे दिवस तुम्हाला मोडून टाकण्यासाठी नव्हे, तर हे दिवस तुम्हाला घडवण्यासाठी आले होते. विश्व तुम्हाला सांगू इच्छित होतं की आता वेळ आली आहे जागे होण्यासाठी, स्वतःला ओळखण्याची, स्वतःसाठी उभं राहण्याची. तुम्ही भोगलेले दिवस म्हणजे खोल रात्रीसारखे होते, काळोख भरलेला पण शिकवणींनी युक्त. आणि आता पहाट जवळ येत आहे. तुमच्या समोरचा मार्ग हळूहळू उजळत आहे. पुढील दिवस तुमच्यासाठी काही महत्त्वाचे बदल घेऊन जातात. तुमच्या मनातील स्थिरता आता वाढणार आहे. तुम्हाला कोणत्या लोकांवर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून सावध राहायचं हे आता पुढील काळात स्पष्ट होणार आहे. कपटी, मतलबी आणि स्वार्थी लोकांची ओळख आता तुम्हाला तितक्याच सहजतेने पटणार आहे जितकं पूर्वी कठीण वाटायचं. तुमच्या नशिबात एक हलका पण निर्णय कलाटणीचा काळ सुरू होतोय.
तुमच्या मेहनतीचं कौतुक होईल, तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते लोक आता तुमच्यासमोर कमी पडतील आणि तुम्ही शांत, स्थिर आणि मजबूत व्यक्तिमत्व म्हणून पुढे उभे राहाल. या प्रवासाचा खरा निष्कर्ष एकच आहे, तुम्ही कुणालाही न दुखवता जगलात, कुणाशी वाईट केलं नाही, कधी कपट वापरलं नाही आणि म्हणूनच आता विश्वच तुमच्या बाजूने उभं राहणार आहे. तुमच्यावर झालेला अन्याय व्यर्थ जाणार नाही. तुमच्या मनात साठवलेल्या वेदनांचा पर्वत तुम्हाला आता बळ देणार आहे. तुमची ओळख बदलणार आहे, तुमची ताकद वाढणार आहे आणि तुमचं जीवन एका नव्या मार्गावर जाणार आहे. तूळ राशीसाठी हा काळ म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणारी वाट. भोगलेले दिवस संपले, आता येणारे दिवस तुमच्यासाठीच आशेचे, यशाचे आणि मन शांतीचे आहेत. हेच तुमचं खरं पुनर्जन्म आणि हेच तुमचं खरं उन्नतीचं पाऊल आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, तुम्हाला देखील तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.